सगळ्यांना माहिती असेल की मागं जवळजवळ 52 दिवसाचा संप अंगणवाडी सेविकांनी केला होता आणि त्यामध्ये आमची एक महत्त्वाची मागणी होती की मासिक पेन्शन मिळाली पाहिजे. आणि सुप्रीम कोर्टानं एप्रिल 2022मध्ये आदेश दिला आहे की अंगणवाडी सेविकांना ग्रॅज्युटी मिळाली पाहिजे. तिसरी महत्त्वाची गोष्ट की सरकारनं आज 12-13 वर्ष झाले सुपरवायझर पदाच्या जागा काढल्या नाहीत. चूक सरकारची आहे. आता ह्या बायका एजबार झाल्या, याला सरकार जबाबदार आहे. सरकारनं जागा काढायला पाहिजेत. आणि आता सरकारनं त्याच्यात चुकीची अट घातली की जे महिला 45 वर्षाच्या आहेत त्यांना सुपरवायझर पदाला बसता येईल. आमचं म्हणणं आहे की ज्या महिलांनी इतके दिवस अंगणवाडी म्हणून काम केलं, अतिशय चांगलं काम केलं, आज त्या सुपरवायझर पदापासून वंचित राहत आहेत या वयाच्या अटीमुळे. तिसरी महत्त्वाची गोष्ट, पदोन्नतीचा अर्थ काय? बाकीच्या डिपार्टमेंटसाठी वेगळा आणि महिला बालकल्याणसाठी वेगळा. म्हणजे खरं तर महिलांसाठी तुम्ही दुय्यम दर्जाची वागणूक इथंही तुम्ही देत आहे. त्यामुळे आमचं हे आंदोलन जे आहे ते पेन्शन, ग्रॅज्युएटी, GR जो आहे तो नागरी भागातला सुपरवायझरचा GR बदला, वयाची अट 55 वर्ष करा, मदतनीसच्या इंधन बिलात वाढ करा. आणि आमचं म्हणणं आहे की सरकारनं सरसकट 15,000 मानधनवाढ जाहीर करायला पाहिजे. आदिती तटकरे निवडणुकीच्या अगोदर त्यांचे सगळे व्हिडिओ काढून बघा, आम्ही 15,000 केले, 15,000 केले आणि प्रत्यक्ष अंगणवाडी सेविकांना आज 13,000 रुपये मिळतात आणि 2,000 प्रोत्साहन भत्ता अजून एक रुपया देखील त्यांना मिळालेला नाही आणि कुठल्याही प्रकारचं पोषण ट्रॅकरचं योग्य प्रशिक्षण नाही. त्यामुळे या सगळ्या मागण्यांसाठी आज हा मोर्चा होता. आणि THR निकृष्ट दर्जाचा आहे. म्हणजे ज्या महिला बालांचं पोषण, बालकांचं पोषण, स्तनदा मातांचं पोषण आणि त्यांना दिलेला खाऊ निकृष्ट दर्जाचा आहे, ज्याचा आम्ही निषेध करतो. तुम्ही चांगल्या योजना राबवा, लोकांना योग्य वाटतील अशा योजना राबवा, तर आमच्या अंगणवाडी सेविकेला काम करायला उत्साह येईल.
मॅडम.